बरोबर पायथ्याशी इलेले आहो आणि तो समोर दिसताना तो भरतगड,
भरत मी तुमका देखील म्हणाला कधी.
त्याचा पण व्हिडिओ मी येत्या काही दिवसात टाकीन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निर्णायक क्षमता, छत्रपती शिवाजी महाराजांचे निर्णयाचा बोर्ड इकडे लावलेला आणि इकडे पण एक बुरुज होता माझ्यामध्ये, त्याची नासधूस झालेली आहे बऱ्यापैकी. म्हणजे मंडळी आता उभो आहे, कसं कमालीचा स्पॉट आहे. तिकडनं गड नदीचा पात्रा दोन साईडनी नेलेला आणि त्याच्यासमोर एक किल्ल्याचा आहे. आणि नमस्कार मंडळी, मी योगेंद्र राणे आणि आपल्या ह्या explore konkan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी आज तर मंडळी आज तीस नोव्हेंबर आहे आणि आज आपण चाललो आचरा येथे. आचऱ्यातनं आपण जाणार आहोत चिंदरला. चिंदर येथे मित्रांनो एक भगवंतगड म्हणून गड आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनीच बांधलेल्या एका गडापैकी एक गड आहे. गडांची शृंखला, शेवटचा गड आपलो सिंधुदुर्ग किल्लो आणि त्याच मागे अशी गड लागत गेल्यात. गडांच्या शृंखलेतील ह्यो भगवंतगड आहे. तर बघूया आपण आपण त्या साईडला जात आहोत चिंदर गावात भगवंतगड गड बघण्यासाठी, कारण तिकडे बहिणीचा घर पण आहे आणि तिकडनं तो गड पण जवळ आहे. आणि ह्यो स्पॉट बघू शकता मित्रांनो, इकडनं समुद्र दिसता. ह्यो आचरा देवगड रोड आहे ना, त्या रोड दगडचो मस्त पॉईंट आहे. इकडे पाटी झाडा, माझ्यामध्ये आंबो हा, छोटा बसासाठी पण केलेला. खूप शांत जागा इकडे उभं मस्त सनसेट पण खूप छान दिसतं इकडनं. मी तुका आता सनसेट आपल्या बघू. आता वाजले सकाळचे दहा वाजल्यात, तर आता जाऊया आपण सेट भगवंत. आता जाऊया मंडळी थेट भगवंत गडावर. अर्धा प्रवास आपला झालो, आता इकडनं पुढचा आपला आता आचरा आचरा तिटा लागत. आता समोर आचरा तिटा लागत आणि चार पाच किलोमीटरच्या अंतरावर, आणि तिथनं पुढे चिंदरगाव सुरू आहेत. तिथनं भगवंतगड गाजामध्ये किती असा तो भगवंतगड इथं आत आत तुमच्या इकडनं आत फाट्यावरनं तिथनं पाच किलोमीटर भगवंतगड. आता मी पण कधी गेले नाही मंडळी, आज बघूया. तर फायनली मंडळी आपण आचरा तिट्यावर पोचलो आणि आचरा तिटा बघू शकतास. इकडे थोडा नाश्ता केला आणि आता जाणार आपण चिंदरगावच्या दिशेने. मंडळी गडावर जाण्यासाठी इकडनं पण एक वाट आहे, ते सरळ पायंड्यात, तिकडनं पण तुम्ही चलत जाऊ शकतास. पण आता डायरेक्ट गडापाशी जाऊ, इकडनं रोड पण गेलो.
रोड थोडं रफ हा, बघू शकशाल कंडिशन.
नाही जावचा चलतच जावचा तुमका.
इलाज तर आरामात यावा. पण मंडळी भगवानगडाच्या पायथ्याशी इलेल्या आहो. इकडनं त्याची सुरू झाली या वाटा. ह्यो बघू शकशाल खाली पायवाटा. आणि मग तुमका रोड दाखवलं मी, तिकडनं एक छोटी वाट आहे, तिथनं आपल्या आतमध्ये येऊचा. आणि ही बघू शकता इकडनं एंट्रन्स हा. हे मागे माझ्या मते बुरुज आहे, इकडनं स्टार्ट झालेलो हा गडा.
वयर का बरोबर.
तर आपल्याबरोबर आपल्या भाऊजी आहेत, ते इकडचेच लोकल आहेत, तिकडे त्यांचं गाव. मी त्यांकाच सोडूसाठी इकडे गेलेलो आहे. तर ते आपल्या माहिती देते कशा प्रकारे गड हा किंवा हे कुठच्या वाडी आहेत, कुठची घरात इकडे, हे सर्व माहिती आपल्या आपल्या भाऊजी देते. संतोष लाड म्हणून त्यांचं नाव हा. <laughs> इकडनं जाऊया भाऊजी. मी काय म्हणताय, एक खाली कुठची घरात इकडे वाडी कुठची आता?
हे भगवानगडवाडी जा.
भगवंतगड वाडी या आणि गाव चींदर.
हम्म. चिंदरगाव.
आता पण म्हणजे चिंदर गावात आहो. आणि हो भगवंतगड वाडी आणि हो ह्या नदीच्या पलीकडे मसुरे गाव हा.
आकडे मळसुरा पलीकडे नदीच्या. मसूर. हम्म. आकडे बांदिवडा.
तुमका दाखव. हे अशा प्रकारे पायवाटा आणि हे हे काय इकडे बुरुज.
जा बघ. अजून. हम्म.
मंडळी बघू शकता इकडे पण एक बुरुज हा. हे असे बुरुजच आहेत. आपण आता खालती इला पायवाट्यान चालत चालत आहो.
वरती हा सिद्धेश्वर मंदिर हा.
गडाच्या वरती सिद्धेश्वर मंदिर हा.
हम्म.
तर वरती जाऊन आपण म्हणजे सिद्धेश्वर मंदिर पण बघूया. तर आपण सरळ आता पायवाटेन जाणार आहोत. इकडे पण एक बुरुज होतो माझ्यामध्ये, त्याची नासधूस झालेली आहे बऱ्यापैकी. म्हणजे देखरेख नसल्यामुळे झाडांनी आणि जंगलांनी तिकडे काबीज केल्या ना. फारशी एवढी देखरेख नाही आहे किल्ल्याची, कारण माहिती फलकसुद्धा इकडे पडलेले आहेत. आणि माझ्या मते माका पुढे नदी दिसता. नदी खायची आहे भाऊजी?
ही गड नदी हा.
गड नदी. गड नदीवरनच माझ्या मते किल्ल्याचं नाव पडलेला. आणि या नदीचा संरक्षणासाठी ज्या किल्ल्यांची बांधणी केलेली आहे.
सगळी गडच
आता या नदीक आणि किती किल्ले आहेत पुढे? आता पुढे रामगड आहे, पुढे रामगड, भरतगड असे किल्ले आहेत.
रामगड पुढे, भरतगड पुढे आणि
आता आपण आधी एक नदीवरचं एक सीन बघूया. होय, कसलं कमालीचो स्पॉट आहे. तिकडनं गड नदीचा पात्रा दोन साईडनी नेलेला आणि त्याच्यासमोर एक किल्ल्याचा आहे. आणि खूप अप्रतिम जागा. माझ्या मते असा बघू गेलं तर अनएक्सप्लोरचा. माझ्या बऱ्यापैकी कोणी व्हिडिओ पण नाही बनवल्या ना. आणि मी अचानकच हे व्हिडिओ ठरला, पण खरोखर खूप भारी जागा.
बेट हा. बॅट हा.
आता इकडे काय बघा, माझ्या बघे बघू शकशाल
बॅट हा, बॅट. जुओ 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 म्हणतात.
माडांचा बॅट. काय म्हणतात त्या जागे? जुओ म्हणतात ते का? तो का आता कुठं चिंदेर गावात येता की कसं का मसुऱ्या गावात येता?
हम्म. नाही, मसुरा आहे तिथं.
इकडे पण एक स्पॉट आहे, तुमका दाखवते जरा पुढे.
इकडे होडिये लावतात मारते त्यांचे मान.
हो बघ, त्या दिवशी काढले नाही, काढले नाही.
मंडळी किती भारी स्पॉट आहे बघा नदीच्या पात्रा. माझ्या मते काय भरती चालू की सुकती चालू आहे भाऊजी?
सुट्टी चालू
सुकती चालू आहे. पाण्यात पण बऱ्यापैकी करंट हा. कधी इला असतं नक्कीच पाण्यात उतरायचो अजिबात प्रयत्न करू नको,
आहे तर डेंजर स्पॉट खूप.
कारण इकडे बऱ्यापैकी वाळू उपसा होता, त्यामुळे नदीचा पात्र पण बऱ्यापैकी खोल हा. मजा हीच आहे की लांबून ह्या व्ह्यूचं मजा घ्यायची. आता बघू शकता मा आपल्या मागे काय म्हटलं एरिया जुओ म्हणतात.
तर जुओ जुओ
माझ्यामध्ये दोन्ही साईडीन पाणी आहे आणि मध्येच जुवा.
हा दोन्ही मध्येच जुओ तो बॅट बॅट
खूप छान दृश्य आहे. आता माझ्याकडे ड्रोन ड्रोनसारख्या प्रकारचा ड्रोन शॉट असतो तुम्हाला दाखवले असतं, पण आपण नसल्यामुळे.
पलीकडे वा भरतगड पलीकडे भरतगड भरतगड
तर याच्या पलीकडे काय म्हटलास? या जुव्याच्या पलीकडे भरतगडा मंडळी. बरेचसे गड ह्या नदीच्या रचत ह्या नदीच्या संरक्षणासाठी आणि शेवटचं आपलं सिंधुदुर्ग किल्लो तो इकडनाच पुढे आहे मालवणच्या दिशेन.
तो मग तुम्हाला देखील. हां
आणि हे जे गड आहेत ना सरळ वर वरती कोल्हापूरपर्यंत असे हे गड या नदीच्या बाजूनच बांधित गेलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांनी. मंडळी आता आपण गडनेच्या बरोबर पात्राजवळ आणि मागे बघू शकाल किती छान दृश्य आहे. खरंच खूप छान दृश्य आहे आणि बघण्यालायक खूप चांगला ठिकाण आहे. आपलं गडच नाही तर त्या गडाच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो पण छान आहे. थोडाफार प्रशासन इकडे लक्ष देऊ काव्या, गडाची जागृती असू दे किंवा इकडे पर्यटनासाठी चालना देण्यासाठी रस्ते असू देत, हे थोडा आपल्या गव्हर्नमेंटने थोडं लक्ष द्यायची गरज आहे. हेही छान खूप चांगलं पर्यटन स्पॉट बनवू शकता आणि इकडच्या लोकांना चांगलं रोजगार इकडनं भेटू शकता. आणि प्रथम दर्शनी जा आपल्या चित्र दिसताना या माडांचा खरंच मनाचा पाळणा फेडणारा. आता आपण जाऊया मंडळी गडाच्या ह्याच्याकडे. आता आपण थोडे आपण आत खालती लाव नदीजवळ आहोत. मेन स्ट्रीम आपण जो गड दाखवणार आहोत तो तो आता राहिलो वरच्या बाजूका. आता बुरुज दाखवून आपण आता खाली आता जाऊया वरती. तर मंडळी आपण हे इकडनं आपण त्या पायंड्यात ना खालती तिकडनं आपण चढ त्या गडावरती इलाव. तसं गडावरती येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक आहे गड गड खाली गाव आहे ना,
भगवान
काय भगवंतगड म्हणून गाव आहे, त्या गावातून त्या पायंड्यावरती येतात. आणि दुसरं म्हणजे तो तिकडनं भगवंतगड शाळेकडून आणि दुसरं
शाळेकडून, भगवंतगड शाळेकडून दुसरं वरून तिकडे लब्ध चिंद फाट्या
वरून लब्देवाडी चिंदरसून जो रोड गेलो ना, जो आचरा मालवण रोडसून थोडंसं आतवरती इलात की तो एक रोड तिकडनं एक फाटो तुमका दाखवीन नंतर.
लब्ध
मी जाताना त्या वाटेन जाईन, येताना इकडनं येईल.
तो हाय
इकडनं थोडं चढावा आणि त्या वाटेन येण्याची एक फायदा म्हणजे थेट तुम्ही गाडी ना
मंदिरापाशी
ह्या मंदिरापाठी तुम्ही थेट येऊ शकता. आणि इकडे बऱ्यापैकी त्यांनी सोय केल्याने या जे सी बी लावून सपाट केल्याने या, म्हणजे जर गाडी आणलं तर तुम्ही व्यवस्थित पार्क करू शकतास. अगदी three wheeler, two wheeler, four wheeler सनी आहेत. रोड थोडं जंगलात ना, मी तुम्हाला जाताना तिकडनं दाखवीन, जाताना त्याच वाटेने मी तिकडे जाणार आहे. येताना मी इकडनं येईल तुमका दाखवूसाठी की इकडनं ह्यो रोड हा, ह्यो जुनो रोड हा, ही पायवाटा आणि इकडनं बाय रोड हा. माझ्या मते बाय रोड येणंच सोयीचा राहत. अगदी म्हाताऱ्या व्यक्ती पण इकडे येऊ शकतात. आता आपण बघूया इकडनं आपण गड स्टार्ट झालो तर पाहूया. तर आता आपण इलाव भाऊजी हे काय हा?
हे मंदिर आहे सिद्धेश्वर.
हे आता आपण मंडळी बघूया सिद्धेश्वर मंदिर. त्याची आता माझ्या मते जीर्णोद्धार जीर्णोद्धार होणार हा किंवा पहिलं एक केलेलो आणि त्याच्यानंतर आता पण जीर्णोद्धार होणार आहे त्याचा.
हो झालं होणार म्हणजे मंदिर बांधायचं.
त्यामध्ये फलकही लावलेला आपण बघूया काय लिहिलेलं आहे त्याच्यावरती. हा सिद्धेश्वर मंदिर भगवंतगड. आतमध्ये माहिती दिली आहे सर्वजण. हे छप्पर म्हणजे वरचा जे आहे ना त्याचा आपण दुरुस्तीचं काम ते करणार आहात आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. आणि अशा प्रकारे हे ह्याच्या पायंड्या आहेत. माझ्या मते मंदिरात जाऊन बघूया आपण. मंदिराच्या वरती लाव असा बघू गेलो तो भगवंतगड आहे ना, तो एकदम टापू गड डोंगराच्या
हो हो आणि पुढे यो भरतेश्वर.
भरतेश्वर तिकडे दिसताना तुमका तुमका दाखवतोय मी. आता आपण
ह्यो भगवानगड आणि
भगवंतगडच्या टापूवरती मंदिराच्या बरोबर पायथ्याशी इलेले आहोत आणि तो समोर दिसताना तो भरतगड.
बरं ती तुमका देखा
त्याचा पण व्हिडिओ मी येत्या काही दिवसात टाकीन. कारण जे जे गड आहेत ना बघा मंडळी, दोन्ही नदीच्या बाजूबाजूनच बांधलेले आहेत. त्यांचं कामच या नदी आणि समुद्राने येणारे जी दळणवळणाचे मार्ग होते ना त्याच्यावर नजर ठेवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले गड होती, त्यांची शृंखला वरपर्यंत. आणि शेवटचं आपलं सिंधुदुर्ग गडा, त्याका आपलं सिंधुदुर्ग किल्लो, त्या किल्ल्यावरनं आपल्या सिंधुदुर्गाचं नाव पडला. असे गड त्या काळी बांधले होते. त्याचा आणि इतिहासही तुमका सांगेन मी. आता हे सिद्धेश्वर मंदिर आहे आणि एक मूर्ती अशी नाही पण इकडे एक पा पाषाण माझ्यामध्ये दगडाचं हे आहे. तर इकडे काय म्हणतास तुम्ही, कधी असता जत्रोत्सव किंवा काय इकडे केले
जत्राच ना ग, देव येता आमची गावराटी म्हणून असा ती येता शिगम्या शिगम्याच्या दिवशी
गावराटी म्हणजे शिमग्याच्या दिवसात तुमचं गाव देव इकडे ह्या शेव टाकून जाता.
ये येता हम्म गावाक रामेश्वर ग्रामदेवता रामेश्वर.
म्हणजे यांचा जो गाव आहे तुमची कुठची रामेश्वर, रामेश्वर मंदिर त्या बाजू का गावात, आणि तो मंदिराचो एक शेव टाकण्यासाठी म्हणून या किल्ल्या गडावरती तो येता आणि ते वर्षाने एकदा इकडे देव येऊन जाता.
हां वर्षाने येता.
ती काय असता पालखी असतं की फक्त खांब असतं?
नाही नाही काम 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 काठी काम
खांब असतात ते इकडे ह्या देवाची भेट घेऊसाठी येतात. कोकणात असे बरेच परंपरा आहेत. शिमग्याच्या दिवसात असे होतात, खास करून या मालवण पट्ट्यात देव शेव टाकूक जाता.
एक पाटा
त्याच प्रकारे तो शेव टाकूसाठी येता. आणि ह्या बघू शकताल माझ्या पाठी लावलेली हा नामस्करण शिवभक्ताहो बघू शकशाल तुम्ही.
या शिवद्वारावर आपले स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निर्णायक क्षमता. छत्रपती शिवाजी महाराजांचे निर्णयाचा बोर्ड इकडे लावलेला आणि इकडे इकडे अशा प्रकारे मूर्ती लावलेली आहे किंवा ह्यो दगडच यांचा पाषाण आहे माझ्या मते पूर्ण, जो या गडाचं रक्षण करता. बघूया पुढे जाऊन. इकडे पण एक छोटी मूर्ती ठेवलेली आहे. आणि पुढे काय हे इकडे बुरुज आहे माझ्या मते छोटंसं. आणि बराचसा भाग ह्यो जंगली भागान व्यापलेलो आहे आणि गडाचे अवशेष आहेत ना त्या जंगली भागाखाली गेलेले आहेत. कारण साफसफाई किती जरी ठेवली ना तरी कोकणपट्ट्यात आपल्या पाऊस खूप लागता, त्यामुळे असे जे प्राचीन जे वास्तुकला आहेत ना ते असे लपले जातात. आता बघू शकाल तुम्ही कशा प्रकारे इकडे ह्या झालेल्या जंगल काबीज करता. ह्याच्यासाठी त्याचा जीर्णोद्धार करणार आहात आणि जीर्णोद्धार होण्याची गरजच आहे, तरच हे गोष्टी टिकून राहते आणि आपल्या पुढच्या पिढीक दिसत. पूर्ण भाग मोकळा आणि हे ह्याच एका बुरुज किंवा किल्लो बोललो जाता. माझ्यामध्ये टेहणी बुरुज हा ज्या नदीसाठी तयार केलेले. तर तिकडे पण एक अवशेष आहेत ते आपण बघूया. आणि माझ्यासमोर बघू शकाल मंडळी, इकडनं तो रोड हा आणि दृश्य बघू शकाल पूर्ण दोन्ही बाजूने झाडाने वेढलेला आणि मधनात तो रोड हा. इकडनं आपल्या बाय रोड जाता येता, इकड पण तुमची गाडी येऊ शकता. बघू शकाल हे बघा पूर्ण मोकळी आहे जागा जर तुम्ही गाडी नेत असाल लब्देवाडीच्या रोडने. तर भाऊजी इकडे काय आहे, हे कशासाठी गेलेला?
ते काय म्हणतात ते घोडे बाणासाठी असं ठेवतात.
घोडे बांधण्यासाठी म्हणजे असं काय इथली दंतकथा का याबद्दल? आता आपण म्हणजे आतमध्ये जाऊन बघूया.
आमका माहिती नाही काय
सरळ जा. एक्झॅक्ट इतिहास इकडच्या पाहुण्यांका एवढं काय माहिती नाही.
आमका माहिती नाही.
घोडे बांधण्यासाठी ते म्हणतात, म्हणजे असा लोकप्रचलित असू शकता कदाचित. पूर्ण दगडी बांधकामा येणाऱ्या शिलेदारांचे किंवा इकडे घोडे बांधले जात असावे असं ते म्हणतात. मेन अशी प्रॉपर वास्तू अशी काय नाहीच आहे इकडे. हे इकडे पूर्ण ते हे तटबंदी आहे. आणि बघा खाली घट्ट जंगल हा. जंगली प्राण्यांचो कितपत वावर आहे इकडे?
खूप हा.
काय काय जंगली प्राणी बघू भेटतात?
डुक्कर आणि वाघ.
वाघ पण. वाघ म्हणजे आता कसे पटेरी वाघ, बिबटो,
पटेरी होती, आता आता बिबटे इले जास्त.
बिबटे जास्ती आहेत.
हां, पटेरी आता नाही, कमी झाले.
हम्म, हम्म. कारण जंगली वाघ जास्ती असल्यामुळे वाघ आता मध्येच वांडर होते. अशा प्राण्यांचो इकडे हिंसक प्राण्यांचा सुद्धा वावर आहे बऱ्यापैकी. कारण बघू शकता जंगलच तसा.
मंडळी किल्लो आणि आजूबाजूचे बुरुज सगळे फिरलोय मी आहे. आणि इकडे बघू शकता मस्त शांतता, मस्त गुप्प जंगल आणि ह्यो डोंगराचो पायथो आहे एकदम, म्हणजे एकदम सपाट जागा, म्हणजे एवढं पण हे नाही आपण बसला होती जागा सपाटा. आणि इकडनं त्यांनी येण्यासाठी रोड बनवल्याने हा. तर कधी मंडळी या किल्ल्याच्या पायथ्याशी किंवा इकडे येलाच ना तुम्ही किल्ल्याच्या टापूवरती, तर कधी दहा मिनटं निवांत बसा, या जागेचा आस्वाद घ्यावा, या निसर्गाच्या सानिध्यात राहा आणि थोडा मन स्थिरस्थावर करा आणि तेव्हाच खाली जावा. आणि काही जुनाट झाडं आहेत ना खूप छान वाटतात, इकडच्या ग्रामस्थांनी ती राखून ठेवल्याने आहेत, खूप छान वाटतं मंडळी. नक्की यावा या किल्ल्यावरती. असे आपल्या कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात असे किल्ले, असे काही जागा आहेत ते अजूनही अनएक्सप्लोर आहेत, लोकांना माहिती नाही आहेत. कधी तर असं वाटतं की लोकांना माहिती नाही आहेत त्याच बरा, तिकडे येऊन त्या जागेचा काही पर्यटक असे पण आहेत.
अशी शांतता गावली तर काय दारू फिरू
अशा दोन टाईपचे मंडळी पर्यटक असतात. पहिले तर ते खरोखर तांकां निसर्ग बघूचो हा, आणि दुसरे असतात तांकां निव्वळ अशा शांत जागेक येवन धागड धिंगाणो करणे किंवा तिकडे येऊन ड्रिंक करणे किंवा आपल्या मित्रांना घेऊन पार्टी करणे, अशा दोन टाईपच्या पर्यटकांची जमाती आपल्याकडे महाराष्ट्रात बघूक भेटतात. मी असे बरेच ठिकाणं बघितलं ती निव्वळ निव्वळ दारू पिऊसाठी त्या ठिकाणावरती ते जातात आणि त्या जागेचा त्या त्या जागेचा पावित्र्य आता खराब करतात. बरीचशी जागा धार्मिकच असतात पण कशाचा भान नसतं त्या लोकांका. तर येत असेल तर खरे पर्यटक म्हणून यावा यावा या जागेचो आस्वाद घ्यावा, या जंगलाचो आस्वाद घ्यावा, या नैसर्गिक आपत्ती जी आपल्या लोकांनी या जपून ठेवल्याने ना ती अशीच असून देत. कदाचित ते व्हिडिओ बघून काही लोक प्लॅन पण करतील या जागेवर यायचो, तर यावा, या जागेचा पावित्र्य राखा, स्वच्छता राखा. तर तुमचो इलेलो कचरो स्वतःपाशी घेऊन परत खालती घरी घेऊन जावा, एवढंच मी सांगेन. फायनली आपलो किल्लो फिरून झालेलो आणि हीच ती वाट. या बाजून बाय रोड आता आपण थेट इकडनं
बनवलं, हालीच बनवलेलं असं.
आपल्या त्या बाय रोड म्हणते ना तिकडे गाडी येऊ शकता तुमची इथपर्यंत, तिथनं आपण आता घरी जाणार आहोत. म्हणजे आपली गाडी तिकडे ठेवलेली आहे स्कूटी.
या झाड बघू शकता, खूप प्राचीन आणि मस्त उंच. भाऊजी कसला झाड आहे? कुठचा झाड आहे?
सात यांचा सात
सातियनचा झाड म्हणतात ते. अशी प्राचीन झाडं अशाच जंगलात बघू भेटतात. आणि झाडाची उंची बघू शकशाल तुम्ही, ती उंच खरंच खूप छान वाटतं. आणि अशी झाडं खूप कमी बघू वाटतात सध्या तरी. तर या रोडने येलाच ना तुम्ही बाय रोड भगवंतगडाच्या किल्ल्यावर, लब्देवाडी बरोबर, लब्देवाडीला गेलेलो रोड म्हणायचो. आऱ्याची चिंदर आचऱ्या फाट्यावर जरी विचारलात तुम्ही की लब्देवाडी चिंदर कुठे आहे
तीन लाखाच्या आधी ते भगवंतगड सांगितलं.
किंवा भगवंतगडाला जायचा रोड तरी सांगितलं. मी त्याची थेट जी लिंक आहे ना गुगल मॅपची, ती नक्की खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ती फॉलो करून तुम्ही या किल्ल्यापर्यंत येऊ शकशाल. त्या किल्ल्यावरनंच मी एक पिन पॉईंट लोकेशन तुमका मी खाली शेअर करीन आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ, जो पलीकडचो किल्लो आपलो भरतगड, त्याचो पण व्हिडिओ मी येत्या काही दिवसात घेऊन येईन. तर म्हणजे असंच आपले व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि आपले मित्र मैत्रिणी असतील त्यांच्याबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. असेच प्रकारचे व्हिडिओ ऐतिहासिक मंदिरांचे, किल्ल्यांचे या तळकोकणातले, देवगड तालुक्यातले, सिंधुदुर्गातले मी आणत असतोय. नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. इथे मंडळी वाटा जी आचऱ्या तिट्यापासून जो पुढे फाटो फुटलो ना तिकडनं येता आणि तिकडनंच सरळ आपल्या भगवंतगडावर गेलेलो रोड हा. तर इकडनं तुम्ही सेट बाय रोड येऊन आपल्या व्हेकल घेऊन आतमध्ये जाऊ शकता त्या पाळणावरती चलत येण्यापेक्षा. असे दोन रूट किल्ल्यावर येण्यासाठी आहेत. तर म्हणजे याची मी गुगल मॅप लोकेशन मी टाकेन तुमका. तर मंडळी आपलं पूर्ण गड बघून झालेलो आणि आता हे जे आपले भाऊजी आहेत त्यांचं गाव आहे खाली चिंदर लब्देवाडी.
चिंदर लब्देवाडी हा बांदिवडा
तर मंडळी या उत्तरान खाली या बघू शकतात. पण इकडनंचा दृश्य दिसताना खरंच विहंगम हा. आणि त्यात गडनदीचा, मग गडनदीच ना तिचाच पात्र इकडे गेलेला गावातनं पूर्ण फिरान.
हा पात्र
पलीकडे बांदिवडे गावा आणि इकडे ह्यो चिंदर गावा, ही एक सीमा त्या गावाच्या. पण दृश्य इतका विहंगम ना इकडचा, खरंच खूप बघण्यासारख्या. तर हे तिथेच खाली यांचं घर हा. तर काय म्हणशाल भाऊजी, आता कशी थंडी बिंडी किती पडता?
झंड्याकडे भरपूर असता गोडी पाण्या.
थंडी खूप हा. तर भाऊजी मुख्य पीक काय तुमचा शेतीचा ना, भात शेती हा.
शेती शेती भात शेती.
असं शेतकरी आहेत, हार्डकोर शेतकरी आहेत इकडचे. तिकडे कलमा पण एवढी नाही होत, कारण खा सकल भाग असल्यामुळे वरच्या भागात ना कलमं चांगली होतात. त्यांचा मेन पीक ह्या शेतीचा. पण इकडचा दृश्य बघा म्हणजे खूप छान हा, आणि तुम्ही पण याचा आस्वाद.